नमस्कार मित्रांनो, आता सर्वत्र पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की रस्त्यावर पाणी साचणं किंवा चिखल होणं, दलदल होणं या गोष्टी आल्याच. परंतु कितीही पाऊस असला तरी प्रत्येकाला कामाच्या निमित्ताने पावसात बाहेर जावंच लागतं अथवा शेतकरी बंधूंना शेतात काम करावं लागतं आणि मग अशावेळी पावसाच्या पाण्याचा किंवा चिखलाचा हाताच्या किंवा पायाच्या बोटाशी संपर्क येतो. मग असं दूषित पाणी आपल्या पायाच्या बोटांमध्ये साचून राहतं आणि अशा ओलावा राहिल्यामुळे त्या ठिकाणी जंतुसंसर्ग होऊन चिखल्या होतात किंवा फंगल इन्फेक्शन होतं. मग हे फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय करता येतात का, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपाय क्रमांक एक, हळद आणि खोबरेल तेल. हळद ही नैसर्गिक गुणधर्माने अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल आहे. आपल्याला या उपायासाठी एक चमचा खोबरेल तेल कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकून त्याची चांगली पेस्ट बनवायची आहे. चिखल्या असतील ती जागा स्वच्छ करून सुती कपड्याने पुसून घेऊन त्यामध्ये रात्री झोपताना ही पेस्ट लावायची आहे. आपण या उपायानंतर आश्चर्यकारकरित्या पाहू शकतो की चिखल्या गायब झालेल्या असतील. उपाय क्रमांक दोन आहे ज्येष्ठमध चूर्ण किंवा ज्येष्ठमध पावडर. ज्येष्ठमध पावडर आपल्याला कुठल्याही मेडिकल दुकानात किंवा आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध होते. ही ज्येष्ठमध पावडर आपल्याला घ्यायची आहे. या ज्येष्ठमध पावडरीमध्ये खूप प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात आणि आपल्या त्वचेसाठी ते खूप उपयुक्त असतात. तसेच त्यामध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे आपल्या त्वचे आणि बोटांना चिखल्यांमुळे होणारा दाह कमी करते. तसेच चिखल्यामुळे होणारी जखमही भरून निघण्यास मदत होते. त्यासाठी काय करायचं आहे, एक चमचा ज्येष्ठमध पावडर घेऊन त्यामध्ये दुप्पट म्हणजे दोन चमचे पाणी मिक्स करून हे मिश्रण मंद आचेवर पाच ते दहा मिनिटे उकळून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ते मिश्रण चिखल्यावर लावायचं आहे. हे मिश्रण लावण्यापूर्वी हात आणि पाय स्वच्छ धुवून सुती कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि मगच हे मिश्रण लावायचं आहे. उपाय क्रमांक तीन आहे लसूण. लसूण हा सुद्धा अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे आपल्या त्वचेसाठी आणि त्वचेच्या संसर्गासाठी लसूण खूप उपयुक्त आहे आणि ह्यामुळेच पायाच्या चिखल्या कमी करण्यासाठी लसणाचा आपल्याला छान उपयोग होतो. यासाठी सर्वप्रथम लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घेऊन त्याची मिक्सर जारमधून छान पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा खोबरेल तेल मिक्स करून त्याची एकत्र छान पेस्ट बनवायची आहे आणि रात्री झोपताना पायाच्या चिखल्यावरती हे पेस्ट लावायचे आहे. सात ते आठ दिवसामध्येच या चिखल्यांवर छान फरक पडतो.
उपाय क्रमांक चार आहे बेकिंग सोडा. चिखलयुक्त दूषित पाण्यामुळे आपल्या पायाच्या बोटांना चिखल्यांचा संसर्ग होतो. यासाठी सर्वप्रथम एक चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये गरम करून थंड केलेले थोडे पाणी घालून त्याची चांगली पेस्ट बनवायची आहे व ती पेस्ट बोटांच्या चिखल्यामध्ये रात्री झोपताना लावायची आहे. परंतु त्या अगोदर पाय गरम पाण्याने स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घेऊन मगच हा उपाय करावा. उपाय क्रमांक पाच आहे एरंडेल तेल आणि करंज तेल. पावसाच्या दिवसामध्ये होणाऱ्या पायाच्या बोटामधील चिखल्यांसाठी आपल्याला हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. यासाठी सर्वप्रथम आपल्याला तीन चमचे एरंडेल तेल आणि एक चमचा करंज तेल एकत्र करून कोमट करायचं आहे आणि हे कोमट केलेलं मिश्रण रात्री झोपताना पायाच्या चिखल्यांमध्ये लावायचं आहे. त्या अगोदर पायामधील चिखल्या गरम पाण्याने स्वच्छ धुवून सुती कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, याने चिखल्या कमी होतात. तर हे झाले काही घरगुती उपाय. परंतु चिखल्या होऊ नयेत म्हणून पावसाळ्यात काही काळजी घ्यावी. पावसात भिजून आल्यानंतर सर्वप्रथम गरम पाण्याने आंघोळ करावी आणि त्यानंतर पाय सुती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यावेत. पायाच्या बोटांमधील पाणी सुती कपड्याने स्वच्छ करून घ्यावे आणि झोपण्यापूर्वी अँटीफंगल पावडर पायाच्या बोटांमध्ये नक्की लावावी. यामुळे आपणास चिखल्या होणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. धन्यवाद.